आहे की नाही? इथं रिपोर्टर्स आहेत, रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीन, नीट ऐका. रिपोर्टर समोर तीनच प्रश्न करीन. माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे, मग असं सीईटी सेलनी माझे डॉक्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्यासमोर सांगा की या सीईटी सेलची चूक आहे.
सीईटी सेलनी यांचे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले, ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत. त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेजला दंड होतो.
म्हणजे थोडक्यात सीईटी सेलनी डोळे बंद केले होते. मला चार वेळा राऊंड द्यायला लावला सीईटी सेलनी, तोपर्यंत सीईटी सेल झोपलेली होती आणि ह्यांचं कॉलेजचे डोळे उघडे आहेत, यांनी मला चार वेळा फेऱ्या मारायला लावल्या ऍडमिशन.
बोला व्यवस्थित.
काय बोलले ना, अहो लय व्यवस्थित बोलतोय.
2 मिनिटं थांबा.
लेखी द्या बोलले, मॅडमला लेखी दिलं. मॅडम म्हटले मला लेखी दे, जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घेईन. मी लेखी दिलं. यांनी मला 4 तास नाही, मला 8 तास तिथं थांबवलं.
हे बघा, इकडे बघा, माझ्याकडे करा जाऊ, माझ्याकडे जाऊ.
त्यांच्याकडे करा.
हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात. याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही.
आणि सीईटी सेल कडून चूक झाली. सीईटी सेलनी काल ह्यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेजकडे, कॉलेज मध्ये सीईटी सेलकडे, सीईटी सेल मध्ये ऑथरायझेशन कॉलेजकडे.
असं ह्यांना म्हणू द्या, ह्यांना म्हणू द्या.
ह्यांच्या दोन्हीमुळं जो समाज इथं येतोय, ज्यांना कॉलेज करायचंय, तो आज उकिरड्यावरती पडला. फक्त यांना स्वतःला काही कळत नाहीये. यांचं म्हणणं आहे की सीईटी सेलकडे जा, सीईटी सेल मध्ये कॉलेजकडे जा. यांचा काळा बाजार ह्यांना कळेना काय चाललंय. 3-3 लाख रुपयाला यांनी सीट विकले. तुमचे मेरिट लिस्ट दाखवा की या वर्षी तुम्ही किती मेरिटनी पोरं भरले. यांनी 3-3 लाख रुपये माझ्या लोकांकडून से इथं मॅनेजमेंटनी भरायचे केले. ते माझं सीट काल यांनी मला 7 वाजता सांगितलं की ऍडमिशन फुल झाले. तुझ्या बापाला दिलं तू काल ऍडमिशन. जर माझी प्रोसेस चालू होती, मी बोलू शकते.
तू असं बोलू नको. मॅडम, पोलिसांना फोन करा, पोलिसांना फोन करा.
करा पोलिसांना फोन, करा पोलिसांना फोन, आत्ता करा.
लावा, त्याला घेऊन ये.
आणि माझा बाप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मला बापाचं बोलतोय.
मला सांगू नको तू. आणि तू इन्फ्लुएन्स काय, कुणाला इन्फ्लुएन्स करतेस?
पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर, पोलिसांना फोन कर.
प्राध्यापकांना तू अशी भाषा बोलू नको.
कोणता प्राध्यापक?
प्राध्यापकाचं काय सांगताय?
तुला लाज वाटते का स्वतःला प्राध्यापक म्हणून घ्यायची?
प्राध्यापकाचं काय कौतुक सांगताय?
हा मला काल बोलतोय तुझं ऍडमिशन नाही होणार.
काल तुमचा काय संबंध? तू आम्हाला दिलेस का डोनेशन?
7 वाजता मला बोलतोय, 7 वाजेपर्यंत.
कुणाला the less donation?
कोणतं डोनेशन?
हो, त्या सरांना फोन कसलं डोनेशन द्यायचं?
हा म्हणजे तू माझ्याकडून डोनेशन मागतोय, तू माझ्याकडून डोनेशन मागतोय.
तू म्हणतीस ना डोनेशन दिलं, कुणाला?
कसलं डोनेशन दिलं?
ए,
करा पोलीस.